श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर मी भूमी, Bhumi ki Rasoi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज पितृमोक्ष अमावस्या, पितृमोक्ष अमावस्या स्पेशल मी काय काय स्वयंपाक बनवलं, चला तर मग जाणून घेऊया. सर्वात आधी मी इथं वरण भाताचा कुकर लावून घेतला आहे. त्यासाठी मला छोट्या डब्यामध्ये डाळ आणि तांदूळ छान स्वच्छ धुवून आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. नंतर तांदळाची खीर तयार करण्यासाठी मी पुन्हा एका डब्यामध्ये तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आणि एका कुकरमध्ये दूध टाकून आपल्याला जे धुतलेले तांदूळ होते ते हलके बारीक करायचे आहे मिक्सरला आणि ते आपल्याला कुकरला दोन ते तीन शिट्ट्या लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथं दुसरा पण कुकर तयार झालेला आहे. इथं मी कढी तयार करण्यासाठी मिरची आणि लसणाचा ठेचा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथं जिरं, मोहरी आणि तयार केलेला मिरचीचा ठेचा त्यामध्ये टाकून आपल्याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे आणि इथं बेसन टाकलेला दही टाकायचं आहे. अशा प्रकारे इथं कढीला पण आपल्याला दोन ते तीन मिनटं छान उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथं आपली कढी पण तयार झालेली आहे. नंतर भाजी तयार करण्यासाठी जिरं, मोहरी, मिरची आणि बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये टाकून आपल्याला हळद, गरम मसाला, तिखट आणि चवीनुसार मीठ हे सर्व मसाले टाकल्यानंतर तिथं फुलगोबी आणि आलू आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि भाजी अशा प्रकारे शिजवून घ्यायची आहे. नंतर इथं खीर तयार झालेली आहे. त्यामध्ये मी साखर टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला साखर टाकून झाल्यानंतर खीर ही दोन ते तीन मिनटं पुन्हा शिजवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये बारीक कुटलेली विलायची टाकून त्यामध्ये छान वाटीभर आपल्याला तूप टाकायचं आहे. अशा प्रकारे इथं खीर तयार झालेली आहे. खिरीमध्ये तूप पण टाकून झालेली आहे आणि इथं छान खिरीला कलर पण आलेला आहे. अशा प्रकारे इथं सर्वात शेवट मी वडे तयार करायला घेतले आहे. त्यामध्ये दोन ते तीन प्रकारच्या डाळी आपल्याला बारीक मिक्सरला लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेले कांदे, सांबार, मिरची आणि हळद, चवीनुसार मीठ, तिखट आणि बारीक चिरलेला कोथिंबीर आणि जिरं आणि आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे ओवं. अशा प्रकारे इथं सर्व मिश्रण एकजीव करून मी वडे पण तयार करून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे वडे पण आपल्याला तळून घ्यायचं आहे. इथं सर्वच वडे तळून घेतलेले आहे आणि छान वड्यांना कलर पण मस्त आलेला आहे. वडे असे मस्त टम्म फुगलेले आहे. अशा प्रकारे इथं जवळपास सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.